नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार मुलांपेक्षा मुली जास्त जिद्दी आढळून येतात. याचं मुख्य कारण म्हणजे मुलींचं इमोशनल असणं. जर मुलींना कोणती वस्तू आवडली तर ती मिळवण्यासाठी ती कोणत्याही पातळीवर जाऊ शकते. मुलींच्या चेहऱ्यावर तीळ अधिक आकर्षक वाटतो, पण तोच तीळ तुमच्या ओठांवर किंवा त्याच्या जवळ असेल तर ते आणखीन कामुक स्वभावाचे असतात. सायकोलॉजीनुसार जर एखादी व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करत असेल तर ती व्यक्ती तुमचा आवाज ऐकून पण खुश होते आणि समोरच येताच नर्व्हस होईल. सायकोलॉजीनुसार 18 ते 33 वयात टेन्शन खूप वाढतं, त्यानंतर तणाव कमी होतो. म्हणतात वेळ बदलायला टाईम लागत नाही, पण आजकाल लोक बदलतात पण वेळ बदलत नाही. सायकोलॉजीनुसार जर तुम्ही एखाद्याला खरं प्रेम करता तेव्हा त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला दुसरं कोणीच आकर्षक वाटणार नाही. जे लोक देवावर विश्वास ठेवतात त्यांच्यामधील आत्मविश्वास कधीच कमी होत नाही. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री अचानक बोलणं बंद केलं तर समजून जा तिची पूर्ण इच्छा, कोणतीही इच्छा तुम्ही पूर्ण केली नसेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.